वर्ग आठवा विषय मराठी कविता क्रमांक 14 फुलपाखरे स्वाध्याय. प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलाचे नाव देठ, पाने फुले. फुलाचे नाव झेनिया, देठ राठ, पाने वृक्ष, फुले विविध रंगी. फुलाचे नाव पारिजातक, देठ खडबडीत, पाने खरखरीत, फुले नाजूक साजूक. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. अ. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता कारण. उत्तर, शरीराच्या अस्वास्थ्यामुळे लेखकाच्या मनाला मरगळ आली होती. आ. लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले कारण. उत्तर, झेनियाची फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवननृत्य लेखकाने पाहिले. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा. अ गट ब गट. सृष्टी सुफल, राठदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक, बहुढंगी फुलपाखरे. प्रश्न चौथा, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखरांचे जीवन, मानवी जीवन. उत्तर, फुलपाखरांचे जीवन मकरंदास्वाद घेत आनंदाने जगणारे असते, तर मानवी जीवन असह्य अडचणी व संकटाने घाबरणारे. फुलपाखरांचे जीवन चैतन्य व आनंदाचे जीवन, मानवी जीवन मनाची स्थिरता किंवा शांती नसणे. प्रश्न पाचवा, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. अ. या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. उत्तर, मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन बहारीचे बनले पाहिजे, ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. आ. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर, फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात, कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुईथुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळब नाहीसे होते व मन आनंदी होते. प्रश्न सहावा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा.
उत्तर, आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता तीच गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असतानाच काही मुले पावसाचा आनंद घेतात तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले आपले विचार चांगले तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी तशी सृष्टी, जशी दृष्टी तशी सृष्टी असे म्हणतात. प्रश्न सातवा, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. उत्तर, तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. नाचरे ओढे आणि हरिततृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे.